नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला अस्मिता सगळ्यांना ती आई होणार असल्याची गुड न्यूज देते. त्यामुळे घरातले सगळे खुश असतात. पण काही केलं तिचं सायलीला टोमणे मारणे जात नसतात. त्यामुळे अर्जुनला खूप वाईट वाटतं. घरात सगळे तिचं अभिनंदन करतात. त्यानंतर प्रिया सायलीला स्वतःच्या खोलीत घेऊन जाते आणि सायली विरुद्ध कटकारस्थान करू लागते. अस्मिता सुद्धा अमेरिकेमध्ये हे सगळं मिस करत असते. त्यामुळे ती सुद्धा सायलीला त्रास द्यायला उतावळी झालेली असते. प्रिया अस्मिताला सांगते की आज तिचा उपवास आहे, सायलीने उपवास धरला त्यामुळे मी उपवास धरला नाही तर ते चांगलं वाटणार नाही, त्यामुळे मला जबरदस्ती धरावा लागला. यावर अस्मिता सांगते की तुला बाहेर खाताना कोणी बघितलं तर प्रॉब्लेम होईल, पण जर तू तुझ्या खोलीत खाल्लं तर काही होणार नाही. प्रियाच्या खोलीमध्ये खायला काही नसतं, पण अस्मिताच्या पर्समध्ये खाण्याच्या अनेक वस्तू असतात. याशिवाय प्रिया बोलते की आता आपलं खायचं ठरलं आहे तर मग आपण बाहेरून सुद्धा काहीतरी चमचमीत मागूया. मी ऑनलाईन ऑर्डर करते आणि ते ट्रॅक करत बसते. त्यानंतर अचानक तिला एक आयडिया येते. ती प्रियाला बोलते की आपण हे सगळं खाऊन सायलीच्या माथी मारू, म्हणजे आपण जे काही खाऊ त्याचे रॅपर बाहेर जाऊन टाकू आणि ते सगळं सायलीने खाल्लं असं सगळ्यांना सांगू. अस्मिताला हे सगळं करायला भारी मजा वाटत असते. ठरलं तर मग मध्ये दुसरीकडे अर्जुन पुन्हा एकदा आश्रम केसचा विचार करत असतो. तो सायलीला म्हणतो की अजून आपण आश्रमात सापडलेल्या सोन्याच्या तुकड्याचा विचार केला नाही, तो नक्की कोणाचा आहे याचा शोध घ्यावा लागेल. इतक्यात चैतन्य येतो. चैतन्य आल्यावर अर्जुन आणि तो कॉलेजच्या दिवसांची आठवण काढून यामध्ये रमतात. अर्जुन चैतन्यला अस्मिता गरोदर असल्याची गुड न्यूज देतो. अर्जुन सायलीला म्हणतो की अस्मिताताई गरोदर आहे, पण तिचा बालिशपणा काही गेलेला नाही, ती अजूनही तुम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न करते. पण यावेळी सायली पुन्हा एकदा स्वतःचा भोळेपणा दाखवते. ती म्हणते की आता आपल्याला अस्मिताताईच्या मूडचा विचार करायला हवा, तुम्ही त्यांच्याबद्दल काहीही बोललेलं मी ऐकून घेणार नाही. स्वतःला एवढा त्रास होऊन देखील सायली तिचा विचार करते याचा अर्जुनला अप्रूप वाटतं. दुसरीकडे किल्लेदारांच्या घरी प्रतिमाला पुन्हा एकदा वेडं करायचं हे नागराजने ठरवलेलं असतं. त्यामुळे तो तिला जबरदस्ती औषध घातलेलं दूध प्यायला लावतो. प्रतिमासमोर आपण एकदम चांगला धीर असल्याचं नाटक करत असतो. प्रतिमासुद्धा त्याच्या नाटकाला भुलते. तर मित्रांनो, यापुढे या भागात काय घडणार हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे.